चीन सरकारचा.
अरे चीनी सैनिक, चीनी सैनिक, चीनी सरकार, चीन सरकार, चीन सरकार, अरे चीनी सरकार, चीन सरकार, चीन सैनिक.
हाय हाय.
पुणे शहर कॉंग्रेस कमिटीच्या वतीने चीननी जो भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आमचे जे शहीद जवान झाल्यात त्या आमच्या भारतीय शहीद जवानाला आम्ही सर्वप्रथम ह्या ठिकाणी हृदयापासून आदरांजली वाहतो. चीनची ही वृत्ती नेहमीप्रमाणेच आपल्याला ह्या ठिकाणी दिसते. चीनने सातत्याने भारताची फसवणूक केलेली आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे, लडाखच्या आजूबाजूला आता आपल्या भारतीय सैन्याने त्या ठिकाणी जवळजवळ शंभर बोफरच्या आता त्या ठिकाणी रणगाडे ठेवलेले आहेत. आणि तेजस विमानाची, जे तेजस विमान आपल्या आदरणीय इंदिरा गांधींनी सुरू केलं होतं, संपूर्ण भारतीय बनावटीचं तेजस विमान झालं पाहिजे. त्यांच्या निधनानंतर नंतर कैलासवासी राजीव गांधीने त्याला दुजोरा देऊन ते पूर्ण करायचा प्रयत्न केला आणि आज जवळजवळ तेजस विमान पूर्ण होऊन या संपूर्ण शत्रूचा सामना करण्यासाठी तेजस विमान या ठिकाणी सज्ज आहे. आणि आम्हाला अभिमानाने सांगावंसं वाटतं, या तेजस विमानाची निर्मिती आदरणीय इंदिरा गांधींनी केली, काँग्रेस पक्षाच्या नेत्यांनी केलेली आहे. आणि बोफर्स यांनी कारगिलच्या पण युद्धामध्ये बोफरच्या तोफ्याने त्या ठिकाणी आपला विजय मिळवून दिलेला. आणि आज बोफर देखील, बोफरचा देखील आज तोफा आज संपूर्ण लडाखच्या आजूबाजूला शंभर तोफाचा त्या ठिकाणी आपण कवच केलेलं आहे. सांगायचा उद्देश एवढाच की काँग्रेसचं सरकार असताना नेहमी शत्रूचा त्या ठिकाणी मोठ्या धैर्याने त्यांना लढा दिलेला आहे, त्यांचा नस्तनाबूत केलेला आहे. आज या ठिकाणी चायनाला देशाचे पंतप्रधान आपल्या सैनिकावरती हल्ला केला तरी एक शब्द बोलत नाही, ही शोकांतिका आहे. आणि म्हणून आज देशातला सर्व नागरिक ह्या चीनचा तीव्र शब्दामध्ये निषेध करतोय. अनेक शहरामध्ये, अनेक ठिकाणी, संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये आपल्या भारतीय जवानच्या बद्दल सहानुभूती आहे, ज्यांच्यामुळं आज देश अबाधित आहे. आणि म्हणून ह्या चीनचा निषेध करण्यासाठी आज सर्व काँग्रेसचे नेते मंडळी, सर्व आजी माजी आमदार, नगरसेवक, पदाधिकारी, सर्व नगरसेवक आणि काँग्रेसचे कार्यकर्ते चीनचा निषेध करण्यासाठी आम्ही जमलेलो आहोत. आणि म्हणून आम्ही कडक शब्दामध्ये, तीव्र शब्दामध्ये या चीनचा निषेध करतो. आणि या ठिकाणी चीनचे जे प्रमुख आहेत त्याचा आम्ही ह्या ठिकाणी आता दहन करणार आहोत त्यांच्या पुतळ्याचं. आणि म्हणून सर्व काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या साक्षीने आमच्या शहीद जवानाचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही.
त्याकरता आम्ही सर्वजण ह्या चीनचा निषेध करतोय आणि मोठ्या ताकदीने आमचं भारतीय सैन्य त्यांचा ह्या ठिकाणी लढा देऊन त्यांचा चीनला फक्त हरू शकतं, भारतीय लष्करच हरू शकतं. आणि म्हणून त्या चीनच्या प्रमुखाचा ड्रॅ-, ड्रॅगनचा आम्ही ह्या ठिकाणी निषेध करतो, चीनचा निषेध करतो, त्यांचा पुतळा आम्ही जाळतोय.
चीन सैनिक, चीनी सरकार, चीन सरकार, चीनी सैनिक.
भारत माता की जय, भारत माता की जय,
भारत माता की जय, भारत माता की जय.
किडनी वगैरे बाहेर आला.
चीनी सैनिक, चीन सरकार, चीनी सैनिक, चीन सरकार.
शहीदों का बलिदान
नहीं भूलेगा हिंदुस्तान, नहीं भूलेगा हिंदुस्तान,
शहीदों का बलिदान शहीदों का बलिदान शहीदों का बलिदान
नहीं भूलेगा हिंदुस्तान, नहीं भूलेगा हिंदुस्तान.
अमर रहे, अमर रहे,
शहीद जवान अमर रहे,
अमर रहे, अमर रहे,
शहीद जवान अमर रहे.
भारत माता की जय, भारत.
आपल्याला की चीनने जो भ्याड हल्ला केलेला आहे आणि त्या भ्याड हल्ल्यामध्ये आपले वीस सैनिक त्या ठिकाणी मारले गेले, शहीद झालेले आहेत. आणि चीनची ही कृती नेहमी आपण पाहतो, त्यांनी धोक्याने नेहमी आपल्यावरती वार केलेला आहे. आज या ठिकाणी लोकनेते, देशाचे माजी संरक्षण मंत्री आदरणीय यशवंतराव चव्हाण साहेब, ते संरक्षण मंत्री असताना त्यांच्या खाली आपल्या भारतीय सैन्याने चांगला लढा देऊन त्यांना चांगला धडा पण शिकवलेला आहे. आणि म्हणून आज त्यांच्या पुतळ्याच्या साक्षीने ह्या चीनच्या प्रमुखाचा आम्ही पुतळा जाळलेला आहे, आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे. आम्हाला ह्या ठिकाणी आवर्जून सांगावंसं वाटतं केंद्र सरकारला, चीनला या ठिकाणी सडेतोड उत्तर देण्याची गरज आहे. आपले सैनिक मरतात, आपल्या सैनिकाला त्या ठिकाणी शहीद व्हावं लागतं आणि म्हणून देशामध्ये या ठिकाणी आक्रमक भूमिका न घेता आपला जो शत्रू आहे चीन, याला आता आक्रमक भूमिका घेऊन त्याला धडा शिकवण्याची गरज या ठिकाणी केंद्र सरकारने दाखवावी, अशी मी त्यांना या द्वारे आपल्याद्वारे त्यांना मी या ठिकाणी आव्हान त्यांना विनंती करतो. आणि परत एक वेळेस चीननी जे केलेलं भ्याड कृत्य आहे त्याचा मी निषेध करतो. आमच्या शहीदाचं बलिदान हे व्यर्थ जाणार नाही, हिंदुस्थान कधी ते विसरणार नाही. आणि म्हणून संपूर्ण पुणे शहर काँग्रेस कमिटी, आमचे सर्व नेते कार्यकर्ते या ठिकाणी, महिला भगिनी, सर्व नेते मंडळी या ठिकाणी येऊन चीनच्या प्रमुखाचा पुतळा जाळलेला आहे.